नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. दोन हजार चौदा मध्ये प्रथमच करमाळा विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने संजयमामा शिंदे यांचा गट निवडणुकीत सक्रिय झाला आणि तिथून पुढे हा गट करमाळा तालुक्याच्या राजकारणात सक्रिय झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत संजयमामा शिंदे यांचा विजय झाला. दोन हजार चोवीस ला मात्र त्यांचा पराभव झाला. दोन हजार चौदा ला हा गट सक्रिय झाला. दोन हजार चौदा ला जे काय शिंदे गटाचं मताधिक्य होतं, त्यानंतर एकोणीसचं आणि दोन हजार चोवीसचं, ह्या तीन निवडणुकांची जर तुलना केली तर संजयमामा शिंदे यांच्या मताधिक्यात वाढ झाल्याचं दिसत आहे. मात्र हे वाढ होत असताना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वाढ जरी झालेली असली तरी त्यांचं नेमकं गणित कुठं बिघडलं या चर्चा सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात सुरू झालेल्या आहेत. का तर दोन हजार एकोणीस ते चोवीसच्या दरम्यान संजयमामा शिंदे यांनी तालुक्यात तीन हजार चारशे नव्वद कोटीचा विकास केला असं जे मतदानांवरती बिंबवलं जात होतं. विकासाची गोष्ट होती ते करमाळा तालुक्याच्या राजकारणात पचनी पडलेली नाही असं दिसलं. राजकारण म्हटल्यानंतर विकासाचा मुद्दा आलाच, राजकीय डावपेच आलेत. या घटना घडामोडी घडत असताना आमदार शिंदे हे मात्र कुठेतरी कमी पडले असल्याचं दिसलं आहे आणि मतदारांनी त्यांना नाकारलं असल्याचं दिसलं आहे. दोन हजार चौदाला ज्यावेळेस शिंदे हे निवडणुकीत उतरले त्यावेळेस त्यांच्याबरोबर करमाळा तालुक्यातील राजकारणात सक्रिय असलेला सावंत गट त्यांच्याबरोबर होता. दोन हजार एकोणीसला त्यांच्याबरोबर होता. मात्र दोन हजार चोवीसला निवडणुकीच्या तोंडावरती सावंत गटाने त्यांची साथ सोडली. हे का साथ सोडली याच्या चर्चा सुरू झाल्या आणि त्याचा फटका या निवडणुकीत बसला का अशी देखील चर्चा सुरू आहे. दोन हजार चौदा मध्ये माजी आमदार जयवंतरावजी जगताप हे देखील निवडणुकीत होते. दोन हजार एकोणीसला माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी संजयमामा शिंदे यांना पाठिंबा दिला होता. दोन हजार चोवीस ला मात्र त्यांनी त्यांचा पाठिंबा काढला आणि माजी आमदार नारायण पाटील यांना त्यांनी पाठिंबा दिला. हा जो घटनाक्रम आहे तो घटनाक्रम आपण लक्षात घेणं आवश्यक आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नारायण आबा पाटील हे विजयी झाले.
संजयमामा शिंदे हे पराभूत झाले आणि बागल गट तिसऱ्या स्थानावरती राहिला. दोन हजार चौदाची जर आपण परिस्थिती पाहिली, दोन हजार चौदाला संजयमामा शिंदे यांना करमाळा तालुक्यात म्हणजे जर करमाळा तालुका आणि माढा तालुक्यातील छत्तीस गावं यामध्ये अठ्ठावन्न हजार तीनशे सत्याहत्तर मत होती. त्यावेळेस हा गट एकटा होता, त्यांना मताधिक्य चांगलं मिळालं होतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हेच मताधिक्य अठ्याहत्तर हजार आठशे बावीस झाले, त्यामध्ये त्यांचा विजय झाला होता. त्यावेळेस माजी आमदार जयवंतरावजी जगताप त्यांच्याबरोबर होते, याबरोबर सावंत गट त्यांच्याबरोबर होता. दोन हजार चौदाला देखील सावंत गट त्यांच्याबरोबर होता. ही जर आकडेवारी पाहिली तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस यामध्ये आकडेवारी नक्कीच वाढली. दोन हजार चौदाला देखील सावंत गट शिंदे यांच्या बरोबर होता, मात्र दोन हजार चोवीस ला जगताप आणि सावंत गटाने त्यांची साथ सोडली होती. ही साथ सोडलेली असली तरी देखील शिंदे यांचं मताधिक्य वाढलं, हे एकट्याचं मत होतं, कारण या वेळी त्यांच्या बरोबर कोणताही असा मोठा मोठा चेहरा त्यांच्या बरोबर ते नव्हता. त्यांच्यामुळे ऐंशी हजार सहा मतं झाली, पण ही विजयापर्यंत गेली नाही. दोन हजार चौदाला नारायण पाटील यांना साठ हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं होती. त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्र्याहत्तर हजार तीनशे अठ्ठावीस मतं झाली आणि दोन हजार चोवीसला शहाण्णव हजार एक्क्याण्णव मतं झाली. पाटील यांची देखील मतं वाढत आहेत, वाढत असल्याचं आपल्याला दिसतंय. मात्र दोन हजार चौदाला आणि एकोणीसला पाटील हे एकटे होते. दोन हजार चौदाला ते अखंड शिवसेनेचे उमेदवार होते. दोन हजार एकोणीसला त्यांचं तिकीट नाकारलं गेलं आणि दोन हजार चोवीसला माजी आमदार जयवंतरावजी जगताप आणि सावंत गटाने त्यांना पाठिंबा दिला होता. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ह्या घडामोडी झाल्या होत्या. त्यात शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादीची उमेदवारी त्यांना होती, त्याचाही परिणाम या निवडणुकीत झाला असल्याचं दिसलं. बागल गट देखील करमाळा तालुक्यातील राजकारणात महत्त्वाचा गट आहे. दोन हजार चौदाला रश्मी दिदी बागल या निवडणुकीत उभा होत्या, मात्र त्यांचा त्यावेळी निसटता पराभव झाला होता. अवघ्या दोनशे ते अडीचशे मतांनी त्यांचा पराभव झाला होता. त्यावेळेस त्यांना साठ हजार चारशे सतरा मतं होती. दोन हजार एकोणीस ला त्या अखंड शिवसेनेच्या उमेदवार होत्या, त्यांना त्रेपन्न हजार दोनशे पंच्याण्णव मतं होती. आणि दोन हजार चोवीस ला दिग्विजय बागल हे स्वतः या निवडणुकीत उभा होते, महायुतीचे उमेदवार होते, त्यांना चाळीस हजार आठशे चौतीस मतं आहेत. त्यांचं मतं कमी होत आहेत, मात्र तरी देखील बागल यांनी या परिस्थितीत मिळवलेली मतं ही उल्लेखनीय आहेत. गेल्या दोन हजार एकोणीस पासून तो आतापर्यंतचा म्हणजे निवडणूक जाहीर होण्यापर्यंतचा जर कार्यक्रम पाहिला तर बागल गट हा निवडणुकीत उभा राहील की नाही अशी शक्यता होती. मकाई आणि आदिनाथ या दोन कारखान्यामुळे हा गट अडचणीत होता. ऐनवेळी दिग्विजय बागल यांना महायुतीची उमेदवारी मिळाली आणि त्यात ते उतरले आणि त्यांनी त्यांचे मताधिक्य ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये गेल्या वेळेसच्या तुलनेत त्यांची मतं कमी जरी झालेली असली तरी सुद्धा आहेत ही मतं राहतील की नाही अशी शक्यता होती. त्यात त्यांनी मतं मिळवली म्हणजे त्यांना हे गट जिवंत ठेवण्याच्या दृष्टीनं खूप महत्वाची मतं आहेत. त्यांची काल एक पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी दोन हजार एकोणीस एकोणतीसच्या निमित्ताने आपण तयारी सुरू करत असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आपण चर्चा करत आहोत शिंदे यांचं मताधिक्य वाढलं पण त्यांचं गणित कुठं बिघडलं. यामध्ये दोन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. शिंदे यांची साथ ज्यावेळेस जगताप यांनी सोडली त्यावेळेस थोडं वातावरण निर्माण झालं की जगताप का सोडत आहे तसं, कारण विकासाचा मुद्दा तालुक्याच्या राजकारणात चर्चेला जात होता. शिंदे यांनी प्रचंड विकास केला असं बोललं जात होतं. मात्र त्यांनी ज्यावेळेस साथ सोडली त्यावेळेस थेट शिंदे यांच्यावर टीका करायला सुरुवात केली आणि त्यांचा ज्या दिवशी निर्णय झाला त्याच्यानंतर अवघ्या दोन ते तीन दिवसात सावंत गटाने देखील शिंदेची साथ सोडली. ज्यावेळेस सावंतांनी साथ सोडली त्यावेळेस मात्र मेसेज वेगळा गेला, कारण जगताप आणि शिंदे हे कुठल्याही क्षणी वेगळं होऊ शकतील अशी चर्चा गेल्या काही दिवसापासून करमाळा तालुक्याच्या राजकारणात होती. त्यामुळे त्यांनी ज्यावेळेस साथ सोडली त्यावेळेस फारसं असं काही वातावरण झालं नव्हतं. महात्मा गांधी विद्यालय येथे त्यांच्या पाठिंब्याची सभा झाली होती. त्यामध्ये एक खूप मोठं असं करमाळा तालुक्यात वातावरण झालं की जगतापांनी साथ दिली, मात्र पाटील यांची तिथे गर्दी जास्त होती आणि ते पुढे पुढे असं वातावरण बदलत गेलं. आणि ज्या वेळेस सावंत यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपला पाठिंबा आपण काढून माजी आमदार नारायण पाटील यांना पाठिंबा देत आहे असं जाहीर केलं, तेव्हापासून मात्र करमाळा तालुक्याच्या राजकारणातील वातावरण बदलत गेलं. थोडं बारकाईने जर अभ्यास केला तर हा आपल्याला फरक दिसेल. कारण सावंत यांनी दोन हजार चौदाला शिंदे यांना करमाळा तालुक्याच्या राजकारणात मदत केली होती. त्यानंतर एकोणीसला त्यांनी खंबीरपणे मदत केली आणि दोन हजार चोवीसला त्यांच्यात असं काय झालं की ते पाठिंबा काढत आहेत, हा एक मेसेज गेला. रावगाव भागात त्यांचं प्राबल्य आहे, त्यांचा प्रभाव त्या भागात आहे. सावंत कुटुंबीय हे ज्यावेळेस निवडणुकीत उतरतं किंवा पाठिंबा देतात, त्यांचं एक वैशिष्ट्य आहे, ते स्वतः स्वतः या निवडणुकीत असल्याप्रमाणे ते निवडणुकीत काम करतात. काही भागात जर पाहिलं तर त्यांच्या कुटुंबातील एक सदस्य हा गावागावात जाऊन स्वतः जातीनं लक्ष घालून काम करत होता. यामध्ये दुसरा भाग असा झाला की करमाळात म्हणजे जरांगे फॅक्टर म्हणजे मराठा मतदार जो आहे तो मराठा मतदार एक गट्टा शिंदे किंवा बागल यांच्या बाजूने जाईल अशी शक्यता होती आणि सावंत यांचं देखील मराठा समाजासाठी मोठं काम आहे. त्यामुळं सावंत जर शिंदेच्या बाजूने राहिले तर कुठला फरक पडेल असं नव्हतं, चित्र त्यावेळेस असं नव्हतं. मात्र सावंत यांनी ज्यावेळेस आपला शिंदेचा पाठिंबा काढला आणि पाटील यांना पाठिंबा दिला त्यावेळेस मात्र हे चित्र बदललं. म्हणजे जातीय समीकरणात देखील सावंत यांच्यामुळे शिंदेंना फटका बसला, त्यांच्याकडून जायला नको होते असं सध्या करमाळा तालुक्याच्या राजकारणात बोललं जात आहे. जगतापांचं नाव मोठं आहे, ते माजी आमदार आहेत, त्यांचा एक मतदाराचा वर गट्टा आहे, वोट बँक म्हणावी म्हणजे जगतापांची एक वोट बँक आहे, ती आयतीच वोट बँक पाटील यांना मिळाली. त्यात भर म्हणून सावंत यांची देखील वोट बँक आहे अशी शिंदे पाटील यांना मिळाली, त्याचा हा परिणाम आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय सुखकर झाला. गेल्या दोन हजार चौदा पासूनच जर करमाळा तालुक्यातील राजकारण जर पाहिलं, कोणाचाही असा खूप मोठा मताधिक्याने विजय झाला असं चित्र नव्हतं. मात्र दोन हजार चोवीस ला साधारण सोळा हजार मताने हा विजय झाला आहे. हे मताधिक्य खूप मोठं आहे, का तर दोन हजार चौदाला आबांचा निसटता परा विजय झाला होता. दोनशे ते अडीचशे मतांनी ते विजय झाले होते. दोन हजार एकोणीसला देखील पाच साडेपाच हजार मतांनी शिंदे यांचा विजय झाला होता आणि दोन हजार चोवीस ला मात्र दोन हजार सोळा हजार मतांनी विजय झाला आहे. त्यामुळे सध्या करमाळा तालुक्यातील राजकारणात वेगवेगळ्या चर्चा आहेत. आणि हे जे आकड्यांचं गणित होतं, शिंदे सुरुवातीपासून सांगत होते की आपण करमाळा तालुक्यात वाढत आहोत, आपले कार्यकर्ते वाढत आहेत, हे शंभर टक्के खरं. आकडेवारीतून ते दिसतंय देखील, त्यांचं मताधिक्य वाढलं आहे, पण ते विजयापर्यंत गेलेलं नाही. शिंदे ज्या वेळेस वाढत होते त्यावेळेस आबांचा गट देखील वाढत होता, कारण पाटील यांच्या बाबत देखील असं कुठलेही निगेटिव्ह वातावरण नव्हतं, त्यांचंही मताधिक्य वाढत होतं आणि त्यात जगताप आणि सावंत यांनी त्यांना जो पाठिंबा दिला त्याची भर पडली आणि वातावरण निर्मिती तयार होत गेली. असं चित्र सध्या करमाळा तालुक्यातील राजकारणात आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतं, शिंदे यांचं नेमकं गणित कुठं बिघडलं, तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आम्हाला कळवा. धन्यवाद.